विद्यालयामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्यातलाच हा एक नवीन असा उपक्रम आहे. यावर्षी आम्ही आयोजित केलेला आहे की मोठ्या संख्येनं माता पालकांनी विद्यालयामध्ये यावं आणि विद्यालय आणि माता यांचं थोडंसं संबंध अधिक वाढावेत आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित केलेले असतात.
आकाशी मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी, उदयरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मीच सुरुवात केली. मला
झुमझुम्यात पाय पडला पुण्यात, पुण्यात भरला बाजार, म्हशी आणल्या हजार, लांब लांब शिंगाच्या अकरी दुधाच्या, अकरी दुधाचा केला खवा. अरे तुम्ही पहिला खावा आणि मग करून वाढला जावा.
हेरवाड हायस्कूलच्या प्रांगणात रांगोळी काढते मोरांची, सातपुडांचं नाव घेते कन्या ही थोरांची.
5 + 4 is equal to 9. 5 + 4 is equal to 9. Vishwanath Rao is fine.
विज्ञानाने केली प्रगती, चंद्रावर टाकले पाऊल. रवींद्र पाटलांचे नाव घेते ऋग्वेद व सर्वेशने केली आमच्या सुखी संसारात चाहूल. संत
ಹೂವಿನ ಮೇಲೆ ಪ್ರೀತಿ ಹೂ ಬಾಡುವ ತನಕ, ಹೂವಿನ ಮೇಲಿರೋ ಪ್ರೀತಿ ಹೂ ಬಾಡುವ ತನಕ, ಅನ್ನನ ಮೇಲಿರೋ ಪ್ರೀತಿ ಅತ್ತಿಗೆ ಬರುವ ತನಕ, ಅಣ್ಣನ ಮೇಲಿರೋ ಪ್ರೀತಿ ಅತ್ತಿಗೆ ಬರುವ ತನಕ, ರಘುನಾಥನ ಮೇಲಿರೋ ಪ್ರೀತಿ ಸದಾ ಉಸಿರುವ ತನಕ.
हिंदीत माहेराला म्हणतात मायका, आज ज्ञानेश्वरांचं नाव घेते सर्वजण ऐका. पंढरपूर.
उन्हाळा पावसाळ गार पाणी गेळ्यात, बेलापशंकरांचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात. कोंडगिरीपासून हेरवाडपाशी पेरलं जवास, गोपाळराव केलं तर मासेच नवस.
नवसाला ऐकून आल्या बरं का.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, संजय रावांना शेवटी आवोच म्हणायचं.
पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, निर्मळ सरांचं नाव घेते 1001 रुपये ठेवा.
हा, म्हाताऱ्यांना लय दमवलंय माहित आहे, आता विसरा. संगीत खुर्चीमध्ये डान्स करून सगळ्यांच्या दुखायला लागल्या असतील बांगड्या. सांगा बरं कुणाच्या हातात आहेत सगळ्यात जास्त बांगड्या? सांगा बरं कोणाच्या हातात आहेत सगळ्यात जास्त बांगड्या? कोणाला असं वाटतंय की जास्त बांगड्या माझ्या हातात आहेत त्यांनी या. मावशी या की, या या, येऊ शकताय मावशी तुम्ही, तुमच्या हातात जास्त बांगड्या आहेत.
या आणखी कोणाला वाटतंय की माझ्या हातात जास्त बांगड्या आहेत त्यांनी या. अगं वया तुम्ही आणि पण घालाच होय. हा आणि या की आजी, हा आजींच्या पण हातात या की आजी, व्यासपीठावर बसलेल्या आजींच्या हातात कोणाच्या जास्त? या आजी तुम्ही पण या, तुमच्या अहो या की आजी तुमच्या पण हातात आहेत जास्त बांगड्या. मोजूया आपण कोणाच्या हातात जास्त बांगड्या आहेत. या इकडं आजी, हळू या, हळू या, हळू या, या बाजूला या. चला ओ मोजा, चला मोजा. नाही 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 नाही, एकच की मोजा त्यांच्या हातात किती बांगड्या आहेत. डान्स करता करता मग अशी कोणाची पिचली असेल तर ती गृहीत धरली जाणार नाहीये.
हेरवाड शमनेवाडीपर्यंत पडला पोलपटा, अनिलराव माझ्यासाठी घातला हेलपटा.
इंग्रजीत पाण्याला म्हणतात वॉटर, इंग्रजीत पाण्याला म्हणतात वॉटर. वजीर साहेबांचे नाव घेते, अल्लाउद्दीन साहेबांची डॉटर.
खातोय काय आला आला वाघ खातोय काय? आणि मराठी शाळेत बसलेल्या संजय माळ्याचं नाव घ्यायला मी भीते काय?
माळी सर ऐकू आलं काय मॅडमांचं नाव? 24 तास तेवत असतो निरंजन, कुलदेवतेसमोर 24 तास तेवत असतो निरंजन. कुणाच्या पायात आहे सगळ्यात मोठं पैंजण? कोणाच्या पायात आहे सगळ्यात मोठं पैंजण? ज्यांना असं वाटतंय की माझ्या पायामध्ये सगळ्यात मोठं पैंजण आहे त्यांनी या. अ वहिनी थांबा की तुम्ही, तुमचं पण पैंजण मोठं आहे. अगं बाई ग, अ या हो तुम्ही पण, तुमचं पण पैंजण मोठं आहे. हा चला अजून कोणाला वाटतंय की माझ्या पायात मोठं पैंजण आहे? या या या, मोठं पैंजण असणार आहे या. 16 शृंगार म्हटलंय कशाला, पैंजण घालायला पाहिजे. तुम्हाला वाटतंय ना माझं पैंजण मोठं आहे, विषय संपला. चला मॅडम बघा कोणाच्या पायामध्ये मोठं पैंजण आहे. जर अशी साडी वरती करा म्हणजे आम्हाला पैंजण दिसेल.
दोन असणारे बाद.
दोनच नाही पैंजण.
घेतो आशीर्वाद तुमचा. सहज गेल बाहेर, नजर गेली आकाशात, अनिलरावांचा फोटो भारताच्या नकाशात. तिरंगी झेंडाला अशोक चक्र.
चेन जितेंद्र नावाचं नाव घेते, जितेंद्र रावाचं नाव घेते, नारायण कोटाळची बहीण. मी आहे साधे, वापरते खादे, जितेंद्रचं नाव घेते सर्वांच्या आधी. चंदनाच्या
हेरवाडमधून मकर संक्रांतीच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं होतं काल. दादासरावांचे नाव घेते, कुंकू लावते लाल, आधी लावते.
इंग्रजीमध्ये म्हणतात चेस. बुद्धिबळाच्या खेळाला इंग्रजीमध्ये म्हणतात चेस. अशी कोण आहे ग जिचे आहेत लांब केस? या ज्यांना असं वाटतंय की माझे केस लांब आहेत.
आता तुम्ही तिकडे तोंड करून उभे राहा. आमचे प्रेक्षकच ठरवतील कोणाचे केस लांब आहेत आणि मग त्यांना आपण छानसं स्पॉट गेमचं बक्षीस देणार आहोत. या वहिनी. चला सांगा बघू कोणाचे केस जास्त लांब वाटतायत. गुलाबी साडीवाल्यांचे म्हणा. चला गुलाबी साडीवाल्यांसाठी गुलाबी गाणं लावताय काय बघायचं.
वेळी उमलते कली, बंडूरावांचे नाव घेतो हळदी कुंकाच्या वेळी. इंग्रजीला म्हणतात चंद्राला मून, बंडूरावांचे नाव घेतो सातवारग्यांची सून.
ದಾಳಿಂಬೆ ಗಿಡದಾಗ ನೂರಾರು ಪಕ್ಷಿ, ಸಂಜೆಯವರ ಹೆಸರನ್ನು ನೂರು ಅಂದ್ರೆ ಸಾಕ್ಷಿ.
पुरणपोळी सणाला करतात पुरणपोळी. कुणाच्या पायात आहे माशाच्या आकाराची मासोळी? कोणाच्या पायात आहे माशाच्या आकाराची मासोळी? सणाला करतात पुरणपोळी आणि कोणाच्या पायात आहे माशाच्या आकाराची मासोळी? मासोळी हल्ली कोण घालत नाहीये आणि असेल तर ती छोटी आज्यांच्या पायामध्ये असते की हा तुमच्या पायामध्ये. आणि कोणाच्या काय मासोळी नाहीये? ठीक आहे, चला यांना एक स्पॉट गेम. असतात बायकांचे सगळेच सण असतात बायकांचे, पुरुषाचा सण फक्त बैलपोळा. सगळे सण असतात बायकांचे, पुरुषाचा सण फक्त बैलपोळा. सांगा बरं कुणी केला आहे शृंगार सोहळा? कोणाला असं वाटतंय की मी आज छान नटून आली, त्यांनी पुढे या. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मी छान नटून आलेली आहे त्यांनी पुढे या. तुम्ही कोणी येऊ शकता पुढं, तुम्हाला जर वाटत असेल मी छान नटून आलेली आहे, या. ज्यांना असं वाटतं मी काठाची साडी नेसले छान, या पुढं. आणखी कोण या पुढं? या दोघी पण या समोर. टाळ्या होऊ देत. सोळा शृंगार आपण करायला पाहिजे, छान नटायला पाहिजे. मी आलेल्या काही माझ्या मैत्रिणींना म्हटलं, अगं आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, छान काटाची साडी नेसून यायची ना. हळदी कुंकू लावायला ठेवलंय काय त्या तिजोरीमध्ये? कधी नेसायच्या त्या? उद्या सुनेचेच धन आहे, नाहीतर लेक घेऊन जाणार आहे. आहे तोपर्यंत नेसा. छान या की इकडे समोर. अहो या हो, लाजू नका.
ओके, कोणाला द्यायचं बक्षीस? वहिनी नाव सांगा.